नमस्कार मित्रांनो, Muramba या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की मालविका ही रात्री बोललेली असते की उद्या मी अक्षयला उठणं लावणार आहे. त्यामुळे अक्षय आणि आपली आरोही मॉर्निंगला लवकर उठलेली असते, पण मालविका काही उठलेली नसते. पण आपली रमा छान तयार झालेली असते तिच्या मुलीला आणि तिच्या नवऱ्याला म्हणजेच अक्षयला उठणं लावायला. पण आता मालविका उठलेली नसते. तेव्हा अक्षय हा पाटावर येऊन बसतो, म्हणतो अरुबाळा मी पण पाटावर बसलो आहे, तूही येऊन बस, आपल्याला उठणं लावायचं आहे. तेव्हा रमा म्हणते, अहो नक्की कोण उठणं लावणार आहे? मालविका तर इथे नाही, मालविका लावणार होती ना तुम्हाला उठणं, मग आता कसं काय करायचं? तेव्हा अक्षय हा इनडायरेक्टली आपल्या मुलीशी बोलून इनडायरेक्टली हा रमाशी बोलत असतो, म्हणत असतो बाळा आरोही तुझी आईच लावणार आहे आता उठणं, त्यामुळं आता तू बसून घे. तेव्हा रमा म्हणते, आई म्हणजे मी का, मी लावणार आहे का उठणं, मग मालविका कुठे गेली? असं बोलून ती अक्षयची मजा घेत असते. पण शेवटी ती अक्षयला आणि तिच्या मुलीला म्हणजेच आरोहीला दोघांनाही छान मस्त पहिली आंघोळीचं उठणं लावते. इकडे रमा खूप खुश असते. नंतर न इकडं मालविका आवरून येते, बघते तर काय, रमा म्हणते की तुला खूपच उशीर झाला आहे, मी अक्षयला तसंच माझ्या मुलीला आणि माझ्या नवऱ्याला मीच उठणं लावलं. असं बोलल्यानंतर ना इकडं इरावतीचा इगो आता खूप हर्ट झालेला असतो. अच्छा वेळ झाला का, ओके ओके. तेव्हा म्हणते हो खूप, तेव्हा रमा म्हणते हो खूपच वेळ झाला, कारण की ह्या बाईसाहेबांना काही उठणंच जमलं नाही आणि माझ्या हातनं माझ्या नवऱ्याने तसंच माझ्या मुलीने उठणं लावून घेतलेलं आहे. आणि रमा खूपच खुश असते आणि रमा एवढी खुश आणि जो काही प्लॅन बनवलेला असतो इरावतीने तो पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. त्यामुळं आता इरावती तसेच मालविका हे दोघीही तोंडावर पडलेले असतात. तर आता इकडं इरावती नवीन प्लॅन करते, म्हणते तुझा हा वेळ आता मी कसा दाखवते ते तुला बघच, असं बोलून आता ती रमाविरुद्ध एक मोठं कारस्थान रचत असते. ती अक्षयला म्हणते की या रमामुळे मागच्या 7 वर्षापासून आपण दिवाळी सेलिब्रेट केली नाही, ह्या वर्षी ती लक्ष्मीपूजन करणार आहे, हे तुला पटतं का? मला नाही पटत. आजच लक्ष्मीपूजनामुळे तुझ्या आईवर ही वेळ आलेली होती, कारण की तिने गोळ्या चेंज केल्या होत्या. असं सगळं ती अक्षयच्या मनात भरवत असते. तेव्हाच ती मालविकाला खुणवते की ह्याच्या शुगरमध्ये तू काही ॲड केला आहेस का? तेव्हा आता तुम्हाला काय वाटतं, हिनी इरावतीने अक्षयच्या चहामध्ये काय मिक्स केलं असेल आणि अक्षय तो चहा पिणार असेल. आता अक्षय सगळं आवरून हा बाहेर आलेला असतो. आता इरावतीचा काहीतरी वेगळाच प्लॅन असतो. तिचा प्लॅन असतो की आता की अक्षयची तब्येत बिघडली पाहिजे आणि लक्ष्मीपूजन सेलिब्रेट झालंच नाही पाहिजे. त्यामुळं तिने अक्षयच्या चहामध्ये काहीतरी मिसळलेलं असतं. आणि इकडं अक्षयची आई म्हणत असते हॅपी दिवाळी, तेव्हा रमा म्हणत असते हॅपी दिवाळी आई. आणि तेवढ्यात हे तिघही जण रूममधनं आवरून बाहेर येतात आणि यांना बघून रमा पण नॉर्मल फील करते, पण अक्षयच्या चहामध्ये काहीतरी मिसळल्यामुळे आता अक्षयला काहीतरी होणार असतं. आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी विसरू नका Muramba आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.